NAB संचलित ममता मूकबधीर विद्यालयात आज विश्वरत्न महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी अर्थात महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा सत्र न्यायालयाचे वकील योगेश शिंदगणे सर उपस्थित होते. तसेच संस्थेचे सेक्रेटरी शशीभूषण यलगुलवार सर, मुख्याध्यापिका संगीता गायकवाड मॅडम, उज्ज्वला पराळे मॅडम उपस्थित होते. यावेळी मेधा जोशी यांनी सूत्रसंचालन केले आणि विद्यालयाच्या वाचा उपचार तज्ज्ञ तेजस्वी मॅडम यांनी साईन लँग्वेजमध्ये मुलांना महापरिनिर्वाण दिनाची माहिती दिली. मुख्याध्यापिका संगीता गायकवाड मॅडम यांनी आभार मानले. याप्रसंगी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खुश खबर! कोणताही चष्मा खरेदी करा आणि मिळवा 20 टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. नंबरचे चष्मे, ब्रँडेड आणि फॅन्सी गॉगलचे एअर कंडिशन शोरूम, लष्कर चौक, सोलापूर येथील चष्मावाला. Ray-Ban Fastrack, Titan, Night Horse, Benton Harbor, Pro, JDS Blue अशा विविध ब्रँडेड कंपन्यांचे 300 पेक्षा जास्त मॉडेल्स उपलब्ध. आकर्षक designs, UV protection glasses, day night goggles तसेच साधारणपासून ब्रँडेड पर्यंत नंबरचे चष्मे सुद्धा उपलब्ध. Blue coated, day night, night drive contact lens महिला, पुरुष आणि लहान मुलांसाठी उपलब्ध. नंबरच्या चष्म्यासाठी लाईफ टाईम वॉरंटी. विशेष म्हणजे कोणत्याही खरेदीवर 20 टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. आमचा पत्ता: चष्मावाला, लष्कर चौक, सोलापूर. संपर्क 9890764020.